आपल्या गोड आवाजाने भजन रसिकांना सर्वांना मंत्रमुग्ध करून टाकणारे आमचे सुशांत बुवा यांसाठी एकदा जोरदार टाळ्या. प्रथमतः पारितोषिक आले, थोडी 2 मिनिटात क्लिअर करतोय. कोरोनाचा एवढा मोठा घाला झाला होता, अनेक ठिकाणी मृत्यूंचं तांडव गेलं होतं, त्या सर्व हुतात्म्यांना भावपूर्ण श्रद्धांजली. अशी पाखरे येती आणिक स्मृती ठेवूनी जाती, अशी पाखरे येती आणिक स्मृती ठेवूनी जाती, अशी पाखरे येती. दोन दिसांची रंगत संगत, दोन दिसांची रंगत संगत, दोन दिसांची नाती, अशी पाखरे येती आणिक स्मृती ठेवूनी जाती, अशी पाखरे येती. फुलून येता फुल बोलले, मी मरणावर हृदय तोलले, नव्हते नंतर परिनिरंतर, नव्हते नंतर परिनिरंतर, गंधित झाली माती, अशी पाखरे येती आणिक स्मृती ठेवूनी जाती, अशी पाखरे येती आणिक स्मृती ठेवूनी जाती, अशी पाखरे येती, अशी पाखरे येती, अशी पाखरे येती. धन्यवाद. या ठिकाणी निलेश पाटकर यांच्या स्मरणार्थ श्री महेश लब्दे यांच्याकडून हे 100 रुपयाचं बक्षीस आलंय, आनंदाने स्वीकार करतो. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. खरोखर हा संगीत रंगीत सामना आज आपल्या समोर सादर होतोय.
सुरुवातीचं भजन वैभव सावंत यांच्याकडे आलं, त्यानंतर सुशांत जोईल अतिशय सुंदर चांगलं प्रबोधन आणि त्यातून चांगलं भजन आपल्यासमोर सादर केलं. कारण सुशांत बुवा विनंती आहे, पेटी सोडू नका, पेटीवर येऊन बसा. कारण मंडळी आज प्रत्येक बुवा लोक सांगतायत की नारदाची गादी, आज नारदाची गादी आम्ही जोपासतोय, नारदाची गादी आम्ही जोपासतोय. आणि अलीकडे अशी झालेली या परिस्थिती, एकामेकाच्या मानेपर्यंत पोहोचतात, एकामेकाच्या आई बहिणींपर्यंत पोहोचतात. तुझा सालपाट फोडून टाकीन, तुका नायसो करून टाकीन. हे आजचे विषय असत मंडळी डबलवारी भजनातले. आणि नंतर काय, एक दिवस असो येता की दुकान बंद जाता आणि कुठे एक लागतात हत्यारा. ही परिस्थिती सत्य परिस्थिती, कारण हयच करूचा असा आणि हयच फेडूचा असा. बघा, तुका नायसो करून टाकीन, तुका छलपटावून टाकीन, आई बहिणीपर्यंत जाणार, फालतूगिरी बोलणार भजनामध्ये या सरस्वतीवर बसून. आणि आज सांगणार की नारदाची गादी आम्ही जोपासतोय. आज नारद पण कंटाळलो, नारद रडता, गाडी काका सांगतो, नारद रडता म्हणतो, नारद पण बिचारू कंटाळलो असा. नारद म्हणता ही माझी गादी नाया, ही माझी गादी नाही बुवा, नारदाची गादी कोणी जोपासली ते म्हणजे आपले बुवानी मगाशी सांगितलं, रत्न होऊन गेली. आरेगावचं रत्न चंद्रकांत कदम बुवा, कैलासवासी विलास पाटील बुवा, कैलासवासी वामन गोमकर बुवा, कैलासवासी परशुराम पांचाळ बुवा, कैलासवासी चिंतामणी पांचाळ बुवा, त्यांनी ही आज गादी आणि ही खुर्ची आम्हाला उपलब्ध करून दिली आणि त्यांच्यामुळे आम्ही जसं ते जर त्यावेळी या रंगमंचावर या सरस्वतीवर बसून एकमेकांसोबत जर भांडले असते, एकामेकाच्या आई बहिणींपर्यंत पोहोचले असते, तर आज सुशांत जोईल आणि वैभव सावंत तुमका दिसले नसते मंडळी. का ह्या त्यांच्यामुळे आमका, कारण संतांची परंपरा आज आम्ही जोपासतोय. आणि खरोखर माझा सुज्ञ भजन रसिक आहे, या ठिकाणी पब्लिकची जरी गर्दी नसली तरी आज भजनासाठी दर्दी लोक आहेत, म्हणून या मायबाप भजन रसिकांसाठी एकदा जोरदार टाळ्या. खरोखरच बुवा बोललात, आगे आगे देखते होता है क्या. तर खरोखर मंडळी 100% मनोरंजन या होणारच हा, चांगला भजन तुमका ऐकू घेणार हा. फक्त थोडा खटाकला तेवढा मी बोलणार आहे, कारण डबल बारी असा, 20-20 सामना असा, समोरच्या बुवा बोलल्याशिवाय पर्याय नाही. मग काय त्याच्या आई बहिणीपर्यंत जाऊनच तुमचा मनोरंजन असा होताला ह्याच्यातला भाग नाही है ना बुवा.
बुवानी सुंदर 9 मात्रा मत्तताल सादर केलेला आहे. बुवा त्या तालाचं नाव मत्तताल आहे. मी 10 मात्रा 10, 11, 12 आणि 13 त्यामध्ये जो पहिला ताल होता त्या ठिकाणी आमचे गुरुवर्य पाटकर काका उपस्थित आहेत. एकदा जोरदार टाळ्याने त्यांचं स्वागत करा, कारण अनेक वेळा आज लहान असल्यापासून आम्ही त्यांना कुडाळमध्ये डबल बारी म्हणजे पाटकर काकांचं नाव जरी ऐकलं, प्रकाश पारकर बुवांचं नाव ऐकलं की आम्हाला समजायचं की या ठिकाणी पाटकर काका असणार वाजवायला. आणि खरोखर या देवगड तालुक्याची शान पाटकर काका आणि कुडाळ तालुक्याची शान मोहन मिस्त्री आणि दादा परब ही तीन रत्न आज ज्येष्ठ रूपाला आहेत बघा. कारण प्रत्येक पखवाज वादक त्यांना ज्येष्ठ स्थळी मानतोय, त्यांच्या चरणाशी एकदा नतमस्तक होतोय. 10 मात्रांमध्ये बुवा सुरुवातीला जपताल, त्यानंतर 11 मात्रा घेतले रुद्रताल आणि त्याच्यानंतर 12 मात्रांमध्ये चौताल आणि शेवटी जयताल, असे 4 मात्रांमध्ये. आणि बुवानी सुद्धा 9 मात्रांमध्ये सुंदर असं सादरीकरण केलेलं आहे. फक्त या खटाकला माका बाई ग कस करमत ना काहीतरी म्हटलं ना ती बुवा लावणी ऍक्च्युअल ती. आणि आपण जय जय रामकृष्ण हरी म्हणतोय, त्याच्या अगोदर बुवा लावणी घ्यायची नाही, लक्षात घ्या. पहिला जय जय रामकृष्ण हरी, रूपाचा अभंग, ध्यानाचा अभंग आणि नंतर मनोरंजनाचं साधन आपल्याकडे काय आहे, गजर आहे. गजरामध्ये तो काय व्हायाचाच सारवती आहे. बिंदास करा बुवा, पेटवून टाकायचा. वैभव सावंत असलं म्हणून काय झालं, नाहीचं करून टाकशा हेच हुशार. बाकी ओव्हरऑल परफॉर्मन्स बुवा खरोखरच चांगला आहे तुमचा. फक्त त्या जय जय रामकृष्ण हरी म्हणायच्या आधी बाई ग कसं म्हणता, करमत नाही, करमत नाही ग, असू दे, करमून घेऊ बाया, भजन करू बाया. सुरुवातीचा राग पुरिया धनाश्री घेतला. बुवा तुमच्याकडून मला अपेक्षा खूप आहेत. मी घेतलेला राग तू गाऊ नको, तू काहीतरी मला नवीन दाखव. खरोखर मी आज प्रत्येक भजन बुवाकडून, भजनी बुवाकडून मी शिकतोय. ह्या शिक्षण बुवा कधी संपतच नाही. आपण प्रत्येकाकडून शिकलं पाहिजे, शिकलं पाहिजे म्हणून समोरच्याची कॉपी करणं नाही. शिकलं पाहिजे तो काय गातोय, तो कसा आळवतोय बुवा, प्रत्येकाकडे शिकण्याची वृत्ती असते आणि ती आज माझ्याकडे वैभव सावंत. काय जर समोरच्या बुवान आपली जर लेवल सोडल्या, पाटकर काका माहिती असा अनेक आमचे अतिडाचे सामने होतात, असे महापराक्रमी पण बुवा आमका भेटतात. पण आज समोरच्या बुवाने जरी आपली लेवल सोडली, आपल्या घालून पाडून बोललो तरी आज वैभव सावंत घसरणार नाही. मंडळी, आपली लेवल आपण सोडणार नाही. आपण जर हा त्या आपला मानधन घेऊन जाणार, आपण जर दाखवू गेलो तीच कला आपली दाखवून जाणार है ना बुवा. आपण घसरणार नाही अजिबात. कारण काय, माझ्याकडे पण भरपूर नाट्यसंगीता होती, भावगीता होती, अजून त्याच्यात काय काय नॉनव्हेज गाणी पण होती, पण ती बुवा या हरिभजनामध्ये सुरुवातीला नाही. तुम्ही काय केलात, स्पर्श होता तुझा विसरलो भान मी, धुंद श्वासातला मी म्हणत नाही आता, कारण माझा रूपाचा अभंग व्हायचा आहे, त्याचा अर्थ बुवा खूप वेगळा आहे. आपण म्हणतो वा बरा बाबा गाणं बरं वाटतं, पण ते तो अर्थ बुवा अजून शब्दशः जर घ्यायला गेला तर त्या गाण्यात पुढे पुढे भरपूर काय काय त्यांनी त्या ज्यांनी गाणी रचवलंय त्यांनी भरपूर भाव दाखवलेला आहे. स्पर्श होता तुझा विसरलो भान मी, धुंद श्वासातला प्राशीला गंध मी. म्हणजे काय, प्रियसी आणि प्रियकर दोघे जण एकत्र आले आहेत. म्हणजे ता बुवा तो बुवा जो ह्या असा आता देवाचा गाणा नाही हा, भक्ती संगीत नाही हा, भावगीता. प्रियकर आणि प्रियसी एकत्र इले असत आणि ते एकामेकाला आलिंगन देत आहेत आणि आलिंगन देताना ते गाणं म्हणतायत, स्पर्श होता तुझा विसरलो भान मी, जेव्हा तुला मिठीत घेतलं तेव्हा मी विसरलोय भान, धुंद श्वासातला प्राशीला गंध मी, तुझ्या श्वासातला मी गंध घेतोय, असा बुवा अर्थ आहे त्याच्या. त्यामुळे ह्या गाणं परत कधी रूपावलीच्या आधी म्हणायचा नाही. आणि जय जय राम कृष्ण हरीच्या बाकी सल्लो देते बुवा, बाकी काय त्याच्यात वाईट तू केलेलं नाही. अजून त्याच्यात भरपूर काय काय आहे. धावता रथपती चुंबिले ते धवा, अजून भरपूर काय काय बुवा, पण त्या अर्थ त्याचा वेगळा असा. त्यामुळे बाकी तुमचा बुवा एक नंबर बुवा आवाज लावलात, सुंदर राग आळवलात. पुरिया धनाश्री बुवा खावची कामं नाही, चारुकेशी पण खावचा काम नाही. आणि तुम्ही केलात म्हणून बुवा तुमची कॉपी करून मी जायचंय नाही, कारण ना तुमच्याकडे आता बुवा माझ्याकडे, कारण प्रत्येकाची बघा बुवा सादरीकरण करतात ते वैभव सावंतला जमणार नाही, वैभव सादर करतोय ते त्यांना जमणार नाही, कारण प्रत्येकाची शैली वेगळी आहे आणि प्रत्येक जण आपापल्या शैलीचा राजा आहे. ज्याका 100 किलो तांदळाचा पोता उचलून दाखवूक जमता खांद्यावर, तो तर विकत घेऊ शकत नाही सध्या ही परिस्थिती आहे. आणि तो विकत घेता बुवा तो उचलून दाखवू शकत नाही, कारण परमेश्वराने आपली शरीराची शरीर रचना अशी वेगळी केलेली आहे. माणूस आपल्या पाठीवर शाबासकी देऊन हात मारू शकत नाही किंवा आपल्यावरच लात मारून पण घेऊ शकत नाही. म्हणजे लात मारून दुसरं होय आणि शाबासकी देऊ पण दुसरं होय, कारण शरीर रचना वेगळी आहे मंडळी. कारण दगड झालो, आज एवढं सांगू इच्छितो की दगड झालो तर सह्याद्रीचा होईल, माती झालो तर महाराष्ट्राची होईल, तलवार झालो तर भवानी मातेची होईल, आणि पुनश्च जन्म पुनश्च जर का या भूमीवरती मानव जन्म लागला तर भजनी बुवाच होईल, भजनी बुवाच होईल, भजनी बुवाच होईल. कारण आम्ही कार्यक्रम बहुत थोडक्यात मोडके करतो, जास्त कार्यक्रम आम्ही करत नाही, कारण आपल्याला बहुत पॉसिबल होत नाही. सगळे कामाधंद्याचे असतात, आम्ही पण कामात जातो. हे आवड म्हणून बुवा आम्ही करतो, हरिनाम म्हणून करतोय, बिझनेस म्हणून करत नाही, धंदा म्हणून करत नाही. त्यामुळे आपल्या जोपर्यंत पेलता, कारण हल्ली भाषणामध्ये अश्लीलता भरपूर येऊ लागली आणि आता सगळा युट्यूबचा माध्यम असा, युट्यूब असा, इन्स्टा असा, पटापट व्हायरल होऊ वेळ लागत नाही. त्यामुळे कधी कुठे एक लागा खरी गोष्ट आहे. त्यामुळे धाकली मूठ 1.25 लाखाची. आपण काय बोलतोय सगळ्यात महत्वाची बुवा आपली जीभ असा.
ही जीभ ना म्हातारी होता. जीभ म्हणजे खूप जपून आपण वागलं पाहिजे, ह्या जिभेवर कंट्रोल केलं पाहिजे. जीभ म्हातारी होता, बत्तीशीची बत्तीशी सगळी काढून टाकता, पण जीभ कधी मरत नाही बघा, शेवटपर्यंत राहणार सगळं, पण बाकीचे सगळे उडवणार दात. म्हणून जिभेवर आळा घातला पाहिजे. कारण गरुडानंतर भरारी नाही, चंद्रानंतर शीतलता नाही, सूर्यानंतर तेज नाही, हनुमंतानंतर दास्यत्व नाही, शिवाजीनंतर छत्रपती नाही आणि आईनंतर प्रेम नाही. त्यामुळे प्रत्येकाने आज आई वडिलांची सेवा करा, त्याच्यात काय वाईट नाही बुवा. कारण दोन वेळची भाकरी भाजणारी आज आई प्रत्येकाला दिसते आणि माझा बाप वर्ग या ठिकाणी बसलाय बघा, त्या पूर्ण संपूर्ण वर्षाच्या त्या भाकरीची तरतूद करणारा तो बाप कोणाला म्हणणं दिसत नाही. त्यामुळे त्या बापाची सेवा करा, बापाचा आदर करा. नाहीतर एखादा असा होय बाबांनी बिचाऱ्याने काहीतरी आणून सांगले आणि काहीतरी सांगल्याने चांगलो संदेश दिल्याने सांगतो, होय रे तुका लय कळता, होय हो तुमका लय कळता, इले मोठे सांगू माका. ही आजची परिस्थिती आहे. बाप बिचारो आज असो असा बघा, झिला झोपान चलोक बरी अगदी झेडे मार आणि खायचे खायचे मोठे मोठे स्पोर्ट बाईक घेऊन देणार, चल पोर झोपान चलयता आणि पाठी एक पिंगाना बसला, होय हो झोपान चालणार म्हणजे नक्की तर पोरग्या चलयता का ह्यो पोरगो चलयता का समजत नाही. ही आजची परिस्थिती आहे. पण तो बाप बिचारो घोडा सायकल वरसून जाणार हो. चांगला काहीतरी शुभ कार्य कुठे घडू दे, आपल्या मुलीक आणि मुलग्याक पाठवणार, पण कोणाचा मैद होऊ दे तो मात्र बाप जाणार. त्यामुळे मंडळी आई वडिलांची सेवा करा. आई वडिलांना विचारू नको तुका लय समजता, होय गे तुका लय कळता, इली मोठी माका सांगू, एवढं सांगू इच्छितो बुवा. कारण रामा वनवासात जाऊ नको असं सांगणारे आज कौशल्या प्रत्येकाला दिसली, पण त्याचवेळी राम राम करत पुत्रशोकाने मरणारा बाप तो दशरथ राजाला कोणाला दिसला नाही बघा. छत्रपती शिवाजी महाराजांना जिजाऊ मातांनी घडवलंय, पण आपल्या रक्ताची रांगोळी करणारे राजा शहाजी होते, हे लक्षात घ्या. कारण आई आपल्या बाळाला बघा कडेवरून फिरवते, काय घेणार, कडेवर घेणार आणि फिरवणार. आईच्या मनात काय चाललेलं असतं की जे मी दृश्य बघते, मी जे जग बघते ते माझ्या बाळानं बघावं. परंतु बाप हा असा असतो आपल्या मुलाला खांद्यावर चढवतो आणि खांद्यावरून फिरवतो, कारण मी जे दृश्य बघत नाही ते माझ्या मुलाने बघितलं पाहिजे. म्हणून बापासाठी एकदा जोरदार टाळ्या. असंख्य माझे सगळे तरुण दमाचे भजनी कलावंत या ठिकाणी उपस्थित आहेत, माझ्या आई बहिणी या ठिकाणी उपस्थित आहेत.
सर्व आई बहिणींना एक विनंती आहे, सर्व माझ्या बंधूंना एक विनंती आहे, तुमका अभ्यास करूचो नसात करू नको. सुशांत सांगित तुमका, वैभवान सांगल्यान अभ्यास करू नको म्हणून करू नको, तो भाग नाही आहे मंडळी. अभ्यास करूचो नसात करू नको. तायग्यानं तुमका भांडी घासाची नसतीत घासू नको, कपडे धुवचे नसती धुवू नको, आईक मदत करूची नसात करू नको, पण त्या आई वडिलांचं मान कुठे समाजात खाली होईल असं कधी कृत्य करू नको. एवढा फक्त वैभव सावंत शिकून ठेवा. खरोखरच बुवा, ओव्हरऑल परफॉर्मन्स तुमचा चांगला आहे आणि नक्की या भजनाक मजा येणार हा. रूपाचा अभंग घेतो. गुजरातचं माध्यम आहे. 35ची थोडीशी 2-5 मिनिटं फक्त आमका वाढवून द्या. 35ची 40 करा, भजनाचं माध्यम होतो. थोडं चाटचा आवाज वाढवा, कमी झाला. थोडक्यात रूपाचा अभंग घेतो. पदनी नी ध नी ध प म ध प म ग रे ध प म ग रे ग सा रे नी ध रे ग म प ध. आ आ आ सारे ग रे ग म ग म प म प ध प ध नी प ध ग प ध नी रे ग रे ध रे ध नी ध नी ध नी ध प ध प म प म ग म ग रे ग रे ध रे ग म प ध प ध नी सा.
दुःख अडवायला उंबऱ्यासारखा. शार्प करा थोडा. दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. वाट चुकणार नाही जीवनभर कुणी, वाट चुकणार नाही जीवनभर कुणी, एक तू मित्र कर आरशासारखा, एक तू मित्र कर आरशासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. आत्महत्याच करणार नाही कुणी, आत्महत्याच करणार नाही कुणी. हो बघा, प्रत्येकाने एक मित्र केला काय पाहिजे, कारण जी आपली रक्ताची नाती आहेत ती आज आत्महत्या करण्यासाठी भाग पाडतायत आणि जो माणूस आत्महत्या करायला जातोय त्याला तो एक मानलेला सखा मित्र, जसा कृष्ण आणि सुदामा होता, तो मित्र आपल्याला घेऊन येतो. त्यामुळे प्रत्येकाने आज एक तरी मित्र करा म्हणून म्हणतो. आत्महत्याच करणार नाही कुणी, आत्महत्याच करणार नाही. खरोखरच आज सुशांत जोईल आणि वैभव सावंत आज या ठिकाणी आजच्या जोडीपुरते वादिली असत, पण खरोखर आम्ही सखे मित्र आहोत, कारण बुवा तुमच्यासाठी. अरे वाळवंटात एक झाड लावीन, वाळवंटात एक झाड लावीन बुवा, त्याला आपल्या दोघांच्या मैत्रीचं पाणी घालीन. अरे जगलं तर ठीक, नाहीतर पूर्ण वाळवंटाला आग लावीन, वाळवंटाला आग लावीन, वाळवंटाला आग लावीन. बुवा एवढी मैत्रीमध्ये ताकद असली पाहिजे. आत्महत्याच करणार नाही कुणी, आत्महत्याच करणार नाही कुणी, मित्र असे लाजव जर मनासारखा, मित्र असे लाजव जर मनासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा.
रूपी गुंतले लोचन, रूपी गुंतले लोचन, रूपी गुंतले लोचन. पायी फिरवले मन, पायी फिरवले मन. पायी फिरवले मन, पायी फिरवले मन. तुझ पाहता विठ्ठला देहभान हरपला, तुझ पाहता विठ्ठला देहभान हरपला. पाहता विठ्ठला, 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 माय बापा विठ्ठला. आ, आ, तुझ पाहता, तुझ पाहता, तुझ पाहता. पायी फिरवले मन, पायी फिरवले मन. कळून येती सुख दुःख, कळून येती सुख दुःख. तहान हरपली भूक, तहान हरपली भूक. पायी फिरवले मन, पायी फिरवले मन.
तुका म्हणे नोहे परती, तुका म्हणे नोहे परती. तुका म्हणे तुका धन्यवाद.